याचं कारण आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना 1925 विजयादशमी या दिवशी झालेली आहे. नागपूर या ठिकाणी आताच आपले प्रास्ताविक कर्ते यांनी सांगितलं की इवलेसे रोप लाविले द्वारे आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. तारीख होती 27 सप्टेंबर 1925 आणि तिथीनुसार आपल्या हिंदू पंचांगानुसार विजयादशमीचा दिवस होता. विजयादशमीच्या दिवशी डॉक्टर केशव बळीरामजी हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली आणि या स्थापनेला यावर्षी 100 वर्ष पूर्ण झाले. मागील अनेक वर्षापासून विजयादशमीच्या दिवशी आपल्या जिंतूरमध्ये सर्व संघातील स्वयंसेवकांच्या वतीने पथसंचलन असते, नित्याचे कार्यक्रम असतात. परंतु यावर्षी अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचं संचलन आणि हा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला आयोजित आपले प्रमुख वक्ते ज्यांचा आपण मनोगत ऐकणार आहोत हेही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आपले तालुका कार्यवाहक ठोंबरे भाऊ हेही आहेत आणि आपले देशपांडे काका. उपस्थित सर्व मंचावरील मान्यवरांना मी नतमस्तक होतो. सर्व महापुरुषांना वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर हेडगेवार या सर्वांना वंदन करतो. आणि प्रास्ताविक कर्त्यांनी सांगितलं की आजचे प्रमुख पाहुणे, वास्तविक मी प्रमुख पाहुणे नाही तर आपल्या सगळ्यांना सांगण्याकरता एक जाता जाता सांगतो की सगळ्यात अगोदर मी एक संघाचा स्वयंसेवक आहे. आमच्या भोसीमध्ये अनेक वर्षापासून संघाचं कार्य चालू आहे. आमचे ठोंबरे सर आहेत, संजू भाऊ आहेत, अनेक वर्षापासून त्यांच्या माध्यमातून हा सगळा संघाचा कार्यक्रम चालू आहे. ग्रामविकासाच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रकारचे कार्यक्रम प्रयोग भोसीमध्ये राबवले जातात. त्याचा अत्यंतिक आनंद मला आहे. जे काही अनेक कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये आम्ही जलसंधारणाचं कार्य केलं असेल, तिथून पुढे कार्य चालू आहे, ते सगळं त्याचा पाया जर काय असेल तर त्याच्या पाठीमागं संघाचे विचार आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचे संघाचे विचार आणि त्या विचारांमुळेच हे सगळं काही घडत आहे. आपल्याला वक्ते तर मार्गदर्शन करणारच आहेत, परंतु या 100 वर्षामध्ये अनेक प्रकारचे चढउतार संघानं बघितले, परंतु या चढउताराकडे लक्ष न देता आपल्या ध्येयावर लक्ष ठेवून आणि शिस्त आणि सेवा या माध्यमातून आपण जर विचार केला तर बाकीच्या संघटनेच्या तुलनेमध्ये संघाची शिस्त अत्यंत महत्त्वाची. यामध्ये शिस्तीला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि या शिस्तीच्या माध्यमातूनच आज आपल्याला 100 वर्ष होताना आपण बघत आहोत. 100 वर्षाच्या कार्यक्रमामध्ये लाखो स्वयंसेवक तयार झाले, लाखो स्वयंसेवक सेवा करतायत आणि याचा पाया जर काय असेल तर हिंदुत्व आहे. वसुधैव कुटुंबकम ही जी संकल्पना संघाची आहे की या संकल्पनेचाच एक भाग ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात की हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला. हो, हे घर आपलं नाही तर हे विश्वच माझं घर आहे. वसुधैव कुटुंबकम अशा प्रकारची संकल्पना संघाने राबवली आणि सर्वांना सोबत घेऊन सेवा हा त्या ठिकाणी संघाचा पाया आहे. मग जे का रंगले गांजले त्याशी म्हणे जो आपले, सेवा करत असताना कोणत्याही प्रकारचा भेदभाव संघ बघत नाही. आता यावर्षी खूप मोठा महाराष्ट्रावरती संकट आलं पावसाचं. या संकटामध्येही आपल्या स्वयंसेवकांनी खूप सेवा केली. गोरगरीब जनतेची सेवा, संकटामध्ये सापडलेल्यांची सेवा आणि या सेवेचं फळ म्हणून आज आपण 100व्या वर्षामध्ये पदार्पण केलेले आहे. या विजयादशमीचा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या प्रास्ताविकांकरता सांगितलं की बाबा 100च नाही तर ज्ञानोबराय जसं वर्णन करतात की यावत चंद्र दिवा करो विजयताम सानाम ज्ञानेश्वरी. विजय अशा प्रकारचा म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत संघ राहील, नवे नवे जोपर्यंत संघ आहे तोपर्यंत चंद्र सूर्य राहतील. अशा प्रकारचा आपला प्रवास अविरतपणे चालू राहील आणि या संघाचं कार्य करत असताना खूप अत्यंत आनंद होतो. ही जी काही या ठिकाणी मला बोलून आपण जो काही सन्मान केलेला आहे तो मी माझा वैयक्तिक सन्मान समजत नाही, कारण की आपल्या जिल्ह्यामध्ये जो काही वारकरी संप्रदाय आपण सगळेजण घेऊन चालत आहोत तो वारकरी संप्रदायाचा सन्मान या निमित्तानं आपल्या सगळ्यांनी केलेला आहे. कारण की संघ तर आहेच आपल्या जिल्ह्यामध्ये खूप मोठं कार्य आहे संघाचं, ग्रामविकासाचं कार्य आहे. याच्याबरोबर वारकरी संप्रदायाची चळवळ आपल्या जिल्ह्यामध्ये फार मोठी व्यापक आहे. आज आपण जे काही रस्त्यानं चालताना सगळेजण सरळ मार्गानं चालतो याचं कारण आपल्या गावागावामध्ये असणारे वारकरी बांधव, गावागावामध्ये असणारा चालू असणारा हरिपाठ, गावागावामध्ये चालू असणारे कीर्तन, या कीर्तनाच्या माध्यमातून, कारण की मागे एकदा असं झालं की अमेरिकेमध्ये निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये एका संस्थेनं त्या ठिकाणी खूप मोठं संशोधन केलं. संशोधन करत असताना काय समस्या आहेत आपल्या देशावरच्या, ह्या समस्या त्यांनी घेतल्या आणि त्या समस्येमध्ये एक महत्त्वपूर्ण 36% लोकांनी जर कोणती समस्या सांगितली असेल तर तेथील श्रीमंती आहे भरपूर, परंतु एकमेव समस्या सांगितली त्यांनी की आपल्या देशातील लोकांची समस्या आहे की मेंटल हेल्थ. सगळ्यात मोठी समस्या होती मेंटल हेल्थ. एवढी संपत्ती असूनही त्यांच्याकडे मेंटल हेल्थचा प्रॉब्लेम होता, मानसिक आरोग्य त्यांचं व्यवस्थित नव्हतं. आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये मानसिक स्वास्थ्य चांगलं आहे याचं कारण आपल्या गावागावामध्ये होणारे हरिकीर्तन आणि हरिकीर्तनाच्या माध्यमातून सगळ्यांचं मानसिक स्वास्थ्य चांगल्या प्रकारे चालू आहे. म्हणून मी काही आपला जास्त वेळ घेणार नाही. संघाचं कार्य तर अविरतपणे चालूच राहील. वारकरी आणि संघ मिळून आपल्या या जिल्ह्यातील खूप मोठी परंपरा आपल्याला पुढे न्यायची. परभणी जिल्हा मी सांगत होतो की महाराष्ट्र तर संतांची भूमी आहेच, परंतु त्यातील त्यात परभणी जिल्हा हा अत्यंत महत्त्वाचा आहे.
वाशीला आमचा ज्यावेळेला कार्यक्रम होता सोनी मराठीचा, त्यावेळेला मला ईश्वर अंधारे आमच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक होते. फार मोठा कलाकार आहे. त्यांनी मला प्रश्न विचारला सहज की जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं का म्हणतात? आता तितक्याच वेळेमध्ये मला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं होतं. मी त्यांना सांगितलं, जर्मनी ही तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जगामध्ये श्रेष्ठ असेल, पण आमचा परभणी जिल्हा अध्यात्म ज्ञानाच्या माध्यमातून जगामध्ये श्रेष्ठ आहे. विचार जर केला तर आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये रंगनाथ गुरुजींनी जो वेदांत सांगितला, मारुतराव महाराज दस्तापूरकर, रंगनाथ गुरुजी परभणीकर, मोतीराम महाराज फळेकर, नथुराम बाबा केळकर, या सगळ्या संतांनी आपल्या जिल्ह्याला वारकरी संप्रदायाची चळवळ त्यांच्यामुळे आणि सगळेजण त्या रस्त्याला जाऊ. या ठिकाणी अत्यंत आनंद होत आहे. आपण सगळ्यांनी जो काही मान सन्मान दिला, अशाच प्रकारे आपण हा कार्यक्रम पुढे नेत राहू. ज्या ज्या वेळेला माझी काही आवश्यकता असेल त्या त्यावेळेला मी नेहमी हजर राहील आणि आपल्या सर्वांच्या बरोबर आपण सगळे जाऊ. राम मंदिराची स्थापना ज्या वेळेला मागच्या वर्षी झाली त्यावेळेला खूप मोठा निधी आपल्या तालुक्यातून गोळा झाला, त्याचा अत्यंतिक आनंद आहे. आपण सगळ्यांनी म्हणून आम्ही गावोगाव, आमचे भाऊ येत गावोगाव गेलो आणि गावोगाव जे काय असेल तो निधी गोळा करण्यामध्ये आपण सगळ्यांनी खारीचा वाटा त्या ठिकाणी केला. राम मंदिर तयार झालं आणि जगामध्ये भारत देशाकडे विश्वगुरु म्हणून सगळं जग पाहत आहे आणि त्या विश्वगुरूच्या वाटचालीमध्ये भारत देशाची वाटचाल चालू आहे. अशाच प्रकारे आपल्या जीवनामध्ये राहू. भगवान परमात्माची कृपा आपल्यावर सगळ्यावर सदैव राहो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.